Rajkot येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या बांधकाम सल्लागार डॉ. चेतन पाटील याला आज दुपारी मालवण येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. सरकारी पक्षाच्या व आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीश MR Devkate यांनी संशयित आरोपी डॉ. चेतन पाटील याला 5 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट तुषार भणगे यांनी दिली. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात हलगर्जीपणा केल्याप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे, बांधकाम सल्लागार डॉ. चेतन पाटील यांच्या विरोधात सदोष वधाचा प्रयत्न, शासनाची फसवणूक व अन्य गंभीर कलमांतर्गत मालवण पोलीस ठाण्यात 26 ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी यातील बांधकाम सल्लागार डॉ. चेतन पाटील याला स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाने कोल्हापूर येथून ताब्यात घेत काल मालवण येथे आणले. काल त्याची सखोल चौकशी करत गुन्हा दाखल करण्यात आला. आज दुपारी कडेकोट पोलीस बंदोबस्तात त्याला येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यानंतर 5 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.